राज्यात पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी शांततेत मतदान सुरू. मराठवाड्यात वैजापूर तालुक्यातल्या रघुनाथपूर आणि उमरी तालुक्यातल्या पाच गावांचा रस्त्यांच्या मागणीसाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार. मुंबईतल्या सामान्य माणसाचा विकास झाला नाही तर नेत्यांचाच विकास झाला, म्हणून विकासासाठी योग्य हाती सत्ता द्या, देवेंद्र फडणवीसांचं आवाहन. भाजपाकडून जनतेला विकासाचं आमिष असा पृथ्वीराज चव्हाणांचा आरोप, तर शेतकरी सरकारकडून दुर्लक्षित, सुप्रिया सुळेंचा टोला. भाजपा आणि शिवसेनेनं प्रचाराची खालची पातळी गाठली असून बाळासाहेबांनाही हे मान्य झालं नसतं, नारायण राणे यांचा दावा. भारतीय जनता पक्षाकडून जनतेला गाजरच, उद्धव ठाकरेंचा आरोप. ठाणे जिल्ह्यात परप्रांतीयांचा भरणा, सरकारचा मात्र त्याकडे कानाडोळा, राज ठाकरे यांचा आरोप. तामिळनाडूत राज्यपालांनी पलानीसामी यांना सरकार स्थापनेचं दिलं निमंत्रण, आज संध्याकाळी शपथविधीची शक्यता. काश्मीरमध्ये स्थानिकांच्या आक्रमक वागणुकीमुळे बळींच्या संख्येत वाढ होत असल्याचा लष्कर प्रमुखांचा आरोप. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांची पाठराखण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा लष्कर प्रमुखांचा इशारा. काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये लष्कराच्या एका मेजरसह चार शहीदांना पंतप्रधान आणि लष्कर प्रमुखांनी वाहिली श्रद्धांजली. सर्वोच्च न्यायालयानं केली आणखी पाच नव्या न्यायाधीशांची नियुक्ती. भारतीय स्टेट बँकेत पाच सहयोगी बँकांचं विलिनीकरण करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. भारत अमेरिका संबंध अधिक बळकट करण्यासंदर्भात दोन्ही देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांची दूरध्वनीवरून चर्चा. नंदुरबार जिल्ह्यातलं पिंपरी गाव ठरलं जिल्ह्यातलं पहिलं वायफाययुक्त गाव.
नवी दिल्लीमध्ये आजपासून आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघाच्या भारतीय वर्ल्ड टूरचे मुख्य फेरीचे सामने सुरू. महिला एकेरीचं राष्ट्रीय विजेतेपद पटकावणाऱ्या मधुरिका पाटकरला पात्रता फेरीतल्या एका सामन्यात पराभव झाल्यानं मुख्य फेरी गाठण्यात अपयश.